उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये लहान मुलांसाठी किंवा घरच्या बाकीच्यांसाठी काहीतरी चटपटीत तुम्हाला बनवायचं असते, त्यासाठी ही आजची Recipe मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ती म्हणजे ही खुसखुशीत अशी mathri. पंधरा ते वीस दिवसापर्यंत ही mathri तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता, खराब होत नाही. mathri कशी बनवायची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आधी आपण मैदा भिजवून घेऊ. हा तीन वाटी मैदा मी इथे चाळून घेतलेला आहे, त्यामध्ये मीठ घालून घेऊ, अर्धा चमचा जिरं, त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा इथे घेतलेला आहे. ओवा थोडा आपण कुस्करून घेऊ. एक चम्मच कसुरी मेथी घेतलेली आहे, मेथी सुद्धा छान आधी कुस्करून घ्यायची. थोडी हळद टाकून हे ड्राय पदार्थ आधी आपण मिक्स करून घेऊ. आता यामध्ये मेल्टेड तूप घेतलेलं आहे, पाच ते सहा चम्मच तूप इथे घेतलेलं आहे. हे तूप यामध्ये मिक्स करून घेऊ. मिक्स करताना छान या प्रकारे चोळून चोळून मिक्स करायचं. पूर्ण मैद्यामध्ये तूप मी इथं छान चोळून चोळून मिक्स केलेलं आहे. तूप मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता याचा छान गोळा इथं बनताय. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हा मैदा आपण भिजवून घेऊ. मैदा भिजवत असताना खूप जास्त टाईट किंवा खूप लूज नाही भिजवायचा, तर मीडियम भिजवायचा आहे. आज आपण ज्या प्रकारे mathri बनवत आहोत या प्रकारे बनवलेली mathri खायला खूपच खुसखुशीत लागते. उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये मुलांना जर या प्रकारे काही चटपटीत खायला मिळालं मग तर त्यांची मज्जाच होऊन जाते. या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये किंवा एरवीही असेच काही चटपटीत पदार्थ तुम्हाला बनवायचे असेल त्याची Recipe मी चॅनलवर पोस्ट केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यावर क्लिक करून एकदा नक्की बघाल. व्हिडिओ आवडला की नाही हे व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. मैदा भिजवून त्याचा छान सॉफ्ट गोळा मी इथं बनवून घेतलेला आहे. इतका सॉफ्ट असा मैदा इथं आपल्याला भिजवायचा आहे. यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं किंवा अर्धा तास हे आपण असंच मुरायला ठेवून देऊ, ज्यामुळे मैदा इथे छान सेट होतोय. मठरीसाठी एक घोल आपल्याला बनवायचा आहे. त्यासाठी यामध्ये एक चम्मच मैदा आणि एक चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा दोनपैकी कुठलेही एक घेतलं तरीही चालेल. यामध्ये तीन ते चार चम्मच तूप टाकून हे मिक्स करून घेऊ. मठरीसाठी हा घोल इथे आपल्याला बनवायचा आहे. यामुळे mathri जी आहे ती मस्त खुसखुशीत बनते. इतकंच पातळ असं मिश्रण इथे आपल्याला बनवायचं आहे. थोडा वेळ हे बाजूला ठेवून देऊ. पंधरा ते वीस मिनिटानंतर मैदा इथे छान मुरलेला आहे. आधी याचे गोळे बनवून घेऊ. खूप जास्त मोठा गोळा नाही बनवायचा, तर मीडियम आकाराचे तीन ते चार गोळे इथे आपल्याला बनवायचे आहे. या मिश्रणाचे एकसारखे असे चार गोळे मी इथे बनवून घेतलेले आहे. एक गोळा घेऊन त्याच्या आपण पोळी लाटून घेऊ. खूप जास्त पातळ किंवा खूप जाड न लाटता या प्रकारे पोळी लाटून घ्यायची. या चारही पोळ्या एकसारख्या मी इथे लाटून घेतलेल्या आहे. आधी एक पोळी घेऊन जो साटा आपण बनवलेला आहे तो साटा यावर लावून घेऊ. ही mathri बनवत असताना कमीत कमी तीन व जास्तीत जास्त चार पोळ्या इथे आपल्याला बनवायच्या आहे. साटा लावून घेतल्यानंतर त्यावर दुसरी पोळी ठेवून घेऊ, त्यावर सुद्धा हा साटा लावून घेऊ.
आता यावर तिसरी पोळी ठेवून घेऊ आणि यावर सुद्धा हे तूप आणि मैद्याचं मिश्रण जे आहे ते लावून घेऊ. यामुळे आपली mathri जी आहे ती मस्त अशी खस्ता बनते आणि छान लेअरवाली बनते. आता आपली शेवटची पोळी म्हणजेच चौथी पोळी यावर ठेवून घेऊ. आता याच्यावर आपल्याला साटा लावायची गरज नाही, हे प्रेस करून घ्यायचं आणि हलक्या हाताने हे लाटून घेऊ. हा पोळपाट थोडा छोटा पडत आहे, त्यामुळे आता आपण एक ताट घेऊन ते पलटी करून घेऊ. याऐवजी तुम्ही परात घेतला तरीही चालेल. ही पोळी आपल्याला खूप जास्त पातळ करायची नाही आहे, तर थोडी जाडच ठेवायची. ही पोळी तर इथे आपण लाटून घेतली, पण मठरीचा शेप तुम्हाला कसा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही हे कट करू शकता. shankarpali जसे आपण कट करतो तसं केलं तरीही चालेल. पण आज मी mathri काजूच्या शेपमध्ये बनवत आहे, त्यासाठी आज मी इथे हे झाकण घेतलेलं आहे. या झाकणाने इथे आपण ही mathri कट करून घेऊ. बिस्किट सारखा जर तुम्हाला गोल शेप द्यायचा असेल तर तुम्ही त्या शेपमध्ये सुद्धा हे कापू शकता. या प्रकारे काजूवाला जर शेप असेल तर हा शेप जो आहे तो बघायला खूप छान दिसते आणि लहान मुलांना सुद्धा असं काहीतरी वेगळं खायला जास्त आवडतंय. पूर्ण पोळी कट करून त्यापासून या mathri मी इथं बनवून घेतलेल्या आहे. ही mathri आता आपण तळून घेऊ. mathri तळायला तेल मी इथं आधीच गरम व्हायला ठेवलेलं होतं. तेल आपल्याला नॉर्मल गरम करायचं आहे, खूप कडकडीत गरम नाही करायचं. तर तेल इथं गरम झालेलं आहे, यामध्ये आता या mathri टाकून घेऊ. एका वेळी तेलामध्ये बसते तितक्या mathri टाकून घेऊ. लो टू मीडियम फ्लेमवर या mathri आपण तळून घेऊ. mathri तळत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती खूप हाय नाही करायची, नाहीतर ते आतून शिजणार नाही आणि वरून लाल येऊन जाईल. तुम्ही बघू शकता mathri तेलात टाकल्यानंतरच याच्या लेयर्स अशा इथं सेपरेट दिसत आहे. mathri आपली तळून होत आहे तोपर्यंत त्यासाठी एक मसाला आपण बनवून घेऊ. त्यासाठी लाल तिखट, मीठ आणि चाट मसाला यामध्ये टाकून घेऊ. याचबरोबर थोडं जिरं पावडर वगैरे ॲड करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. हा ड्राय मसाला इथे आपण बनवून घेतलेला आहे. थोडा वेळ हा बाजूला ठेवून देऊ. तीन ते चार मिनिटं या mathri मी इथं तळून घेतलेला आहे. आता आपण त्या तेलाच्या बाहेर काढून घेऊ. थोडा गोल्डन रंग यायला सुरुवात झाली की mathri आपली शिजून तयार होते आणि छान खुसखुशीत बनते. प्रत्येक बॅच फ्राय करून झाली की आपण जो बनवून घेतलेला मसाला आहे तो यावर स्प्रिंकल करून घ्यायचा, कारण गरम असताना तो त्याला व्यवस्थित लागते. हा मसाला जो आहे तो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचा नसेल तर नाही टाकला तरीही चालेल. मसाल्यामुळे या mathri ज्या आहे त्या आणखी छान चटपटीत लागते. आजची आपली ही एकदम खुसखुशीत अशी ही mathri इथं बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता या mathri बघायला किती छान दिसत आहे. बघूनच लक्षात येते की mathri छान खुसखुशीत बनलेली आहे. यापैकी एक mathri मी तुम्हाला तोडून दाखवते. आवाजावरूनच लक्षात येते की mathri छान खुसखुशीत बनलेली आहे. या प्रकारे ही mathri तुम्ही बनवून बघा, तुमच्या मुलांना किंवा घरच्यांना सर्वांना नक्कीच आवडेल. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत टेक केअर, thank you.